100% आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळेल. आमच्या मागणीप्रमाणे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत ही पहिल्या दिवसापासून मागणी बदललेली नाही. कुणबी आणि मराठा एकच आहे. 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीवरती कुणबी आहे. ज्या 180 जाती घातल्या आता त्या 300, 350, 400 झाल्या. म्हणजे ज्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात, त्यांचा आणि यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून त्यांनी घातल्यात. मग कुणबी मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, बाकीच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी ओबीसी आरक्षणात जात नाही का? बाकीच्या कशा गेल्या? त्यांचा आमचा व्यवसाय तर एकच आहे, त्यांचा आमचा रोटीबेटी व्यवहार पण होतो. जे तुमचे निकष आहेत ते आम्हाला का लागू होत नाही? ही पहिल्या दिवसापासूनचीच मागणी, मागणी बदललेली नाही. आणि कोणी किती म्हणलं बदलली तर ती बदलत नाही. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, सरकारी नोंदी आहेत, फक्त त्यांना बोलता येत नाही म्हणून Chhagan Bhujbal आंनी एक काम केलं, एक 10-20 जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत. म्हणजे नाही का, आपल्याला एखाद्या संग जर भांडण करायचं असलं, समोरचा नसला करीत बी तरी उगाच गुताडा द्यायचा त्याला, पेटावायचं कुठून तरी. धनगर बांधवांचं आणि मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी. कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय? NT VJNT मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे, तुमच्या याला नाही धक्का लागत. साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही 19% लढाई 27% आरक्षणातले नाही आहे. वेगळा प्रवर्ग आहे NT VJNTचा. धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळेच नाही, कोणामुळेच धक्का लागत नाही. देव जरी आला तरी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. इतकं कळत असून सुद्धा बळच तुम्ही भांडण विकत घ्यायला लागलात त्या येवल्यावाल्याचं ऐकून. हे तुम्हाला तरी शोभतंय का? का तुमच्या समाजाला समजतंय की हे फुकट भांडण घ्यायचं काम आहे? तुम्ही तुमच्या ST आरक्षणासाठी लढा ना, कोटी ना मराठा पुढे राहील, तुमच्या ताकदीनं तुमच्या पाठीशी उभं राहील. मी आज सांगतो, तुमच्या आरक्षणासाठी, गोरगरीब धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी, ST आरक्षणासाठी तुम्ही लढा, सगळ्यात पुढे मनोज जरांगे उभा राहील.
पाटील, Chhagan Bhujbal यांच्या पाठीमागं म्हणजे सरकारची मोठी ताकद आहे असं काही वाटतं का?
हो, ते तसं करूच शकत नाही. मग ते आताच मधून आलेलं आहे का देतील मध्ये टाकून, मग त्याचं नाही ऐकलं. ते सरकारचंच काम आहे, सरकार त्याला सांगतंय म्हणून तो करतोय.
आपले सगळे सोयरे पण सुद्धा मागणी आहे दादा सगळे.
काल तुम्ही असं म्हणाले की जे आपल्याला मराठ्यांना त्रास देतात त्या ओबीसीच्या नेत्यांना पण.
मराठ्यांचा सुद्धा पाडा म्हणतोय, जे गोरगरीब माझ्या मराठ्यांना त्रास देईल, बरं का बरं मग ठेवायचं, का ठेवायचं? म्हणजे मतदान आम्ही करायचं, मोठं आम्ही करायचं, गोरगरीब ओबीसीने गोरगरीब मराठ्यांनी यांना मोठं करायचं आणि यांनी आम्हालाच गोरगरिबांना त्रास द्यायचा. कशामुळे त्रास द्यायचा मराठ्यांना? काय त्रास देण्याचं कारण यांचं? मग आता हे सत्तेचे मस्तीवर जर त्रास देणार असली, सत्तेतच नाही जाऊ द्यायचं. ते हातात आहे ना आपल्या, एक खटका आपल्या हातात आहे, बाकीचे त्यांचे असले जरी मतच करायचं नाही, पाडून टाकायचे.